आकृतीबंधाच्या अनुषंगाने अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार हे देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्य शासनाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासनाचा निर्णय. वित्त विभागाच्या वरील संदर्भ क्रमांक वीस येथील दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात आले होते. तथापि सर्व प्रशासकीय विभागांची सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबतची कार्यवाही अद्याप पूर्ण झालेली नाही. ही बाब विचारात घेऊन शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात येत आहेत. सदर कालावधीमध्ये सर्व प्रशासकीय विभागांनी कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या आस्थापनेवरील व त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कार्यालयाच्या आस्थापनेवरील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीची मान्यता घेणे आवश्यक आहे. यानंतर सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याकरिता कालावधी वाढवून देण्यात येणार नाही, याची सर्व विभागांनी नोंद घ्यावी. सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या आस्थापनेवरील पदांचा तसेच त्यांच्या नियंत्रणाखालील क्षेत्रीय कार्यालयाच्या आस्थापनेवरील पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव तातडीने वित्त विभागास सादर करण्याचे नियोजन करून त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना द्याव्यात. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून आपण तो संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. असा हा वित्त विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यासाठी प्रशासकीय विभागांना अधिकार प्रदान करण्याच्या अनुषंगाने हा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.